Ahilyanagar शहरात पाणी पुरवठ्याचा खेळखंडोबा, पट्टीत नऊशे रुपयांची वाढ तरीही पाणी मिळेना. सध्या Ahilyanagar शहरात मोठी पाणीबाणी निर्माण झाल्याचे चित्र आहे. कुठे अनियमितता तर कुठे कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने नगरकर त्रस्त झालेत. महापालिकेने नुकतीच घरगुती पाणीपट्टीत नऊशे रुपयांची वाढ केली आहे. वाढीव पाणीपट्टी भरून देखील वेळेत आणि पुरेसे पाणी मिळत नसल्याने नगरकर महापालिकेच्या या अनागोंदी कारभाराविरोधात मात्र संतप्त झालेत. फेज एक, फेज दोन आणि अमृत यासारख्या सुमारे तीनशे कोटी रुपयांच्या योजना राबवून देखील नगरकरांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करावी लागते. या आर्थिक वर्षात महापालिकेने नऊशे रुपयांची वाढ केली. नगरकरांनी ही वाढ देखील स्वीकारली. परंतु वाढीव पाणीपट्टी भरून देखील कल्याण रोड परिसर, केडगाव, सावेडी, बोल्हेगाव, नागापूर या भागातील अनेक वसाहतींना दैनंदिन पाणी पुरवठ्यासाठी झगडावे लागते. पाणी सोडण्याच्या वेळा निश्चित नाहीत. कुठे मध्यरात्री तर कुठे पहाटे कोणतीही पूर्वकल्पना न देता अचानक पिण्याचे पाणी सोडले जाते. अनेक भागात नागरिकांना अक्षरशः नळांना विद्युत मोटारी जोडून पाणी उपसा करावा लागतोय. पैसे भरूनही पाणी नाही, मनपा लक्ष देत नाही. त्यामुळे सध्या नगरकरांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतोय.